नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. कोराडी येथील श्री महालक्ष्मी जगदंबा देवस्थानातील निर्माणाधीन प्रवेशद्वाराचे स्लॅब कोसळल्याच्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कारवाई करा, असे आदेश महसूल मंत्री आणि नागपूर तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. शनिवारी रात्री ही घटना घडली. त्यानंतर आज बुलढाणा जिल्ह्याचा दौरा आटपून श्री. चंद्रशेखर बावनकुळे यांनी या घटनास्थळ परिसराची पाहणी करून संपूर्ण घटनेची माहिती घेतली. तसेच अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी त्यांनी सांगितले की, नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून मंदिर परिसरात विकासकार्य सुरू आहे. या ठिकाणी तीन महाद्वार होत आहे. दोन महाद्वाराचे काम पूर्ण झाले. मात्र या द्वाराच्या कामात केमके काय झाले, हे चौकशीअंती पुढे येईल. या विकासकामांच्या देखरेखीची जबाबदारी व्हीएनआयटी आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट एजन्सीकडे आहे. त्यानंतर सुद्धा अशी घटना घडली. त्यामुळे या घटनेची एक महिन्यात चौकशी पूर्ण करून त्यात कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. मंदिर परिसरात होणाऱ्या प्रत्येक कामाकडे मी आवर्जून लक्ष देतो. कामात चूक होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही, याकडे माझे लक्ष असते. मात्र मी बुलढाणा दौऱ्यावर असताना ही घटना घडली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. जे जखमी झाले आहे त्यांना शासनाकडून आणि मंदिर प्रशासनाकडून संपूर्ण मदत केली जाईल, असेही श्री. बावनकुळे यांनी सांगितले.
आणि एन एम आर डी एच्या माध्यमातून, नागपूर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून जे या ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे, या डेव्हलपमेंटमध्ये तीन महत्त्वाचे महाद्वार आहेत. एक मुख्य महाद्वार आहे, एक दुसरं महाद्वार आहे, तिसरं महाद्वार आहे. एकशे एक्कावन्न फूट आपण बघितलं असाल की हनुमान मूर्तीचे बांधकाम सुरू आहे. तर या ठिकाणी फक्त हे तपासावं लागणार आहे की एन एम आर डी एने जे बांधकाम केलं आहे किंवा जे काही स्लॅब टाकताना कुठल्या सेंटरिंग, त्यांनी सांगितलं मला की सेंटरिंगमध्ये काहीतरी वेळेवर प्रॉब्लेम झाला, त्यामुळे बीम पडले. तर मला वाटतं याची चौकशी केली पाहिजे. मी स्वतः त्याची चौकशीची मागणी केली आहे आणि चौकशी करायला लागली आहे व्ही आर सीच्या माध्यमातून, व्ही एन आय टीच्या माध्यमातून, आणि कुठं नेमका प्रॉब्लेम झाला आहे. आणि इथली प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी आहे पुणेची, ती पी एम सीची जबाबदारी आहे. आमचे एन एम आर डी एचे अधिकारी या ठिकाणी असतात, कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो या ठिकाणी ज्यांनी काम घेतलं आहे ते हे सर्व यांची चौकशी केली गेली पाहिजे, याची दखल मी घेतली आहे. चौकशी अंती जे काही रिपोर्ट येतील उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे असे मी या ठिकाणी सांगितलं आहे. आणि पुढचे जे बांधकाम आहे ते सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीनी, म्हणजे व्ही एन आय टीनेच, बाकी शेवटी या सर्व कामाला व्ही एन आय टीचं अप्रुव्हल असतं. हे जे बांधकाम पूर्ण होऊन व्ही एन आय टीचं अप्रुव्हल यांनी घेतलं का किंवा कॉलम बीम करताना व्ही एन आय टीचं अप्रुव्हल घेतलं का हे तपासावं लागेल. तर निश्चितपणे याची चौकशी करू, चौकशीनंतर जो काही रिपोर्ट येईल त्यावरून पुढची कारवाई करू.
चौकशी चौक चौकशी एक मिनिट, चौकशी
सर, झालेल्या अपघातामध्ये जे लोक त्यांना घायल झाले किंवा जीवहानी झाली काय काही?
एक चांगलं झालं की आई महालक्ष्मीच्या कृपेने कुठलीही जीवहानी झाली नाही. आठ जे त्या ठिकाणी जखमी आहेत त्यांना आता सुटी झाली आहे. पाच लोकांना अलेक्सिस आणि मॅक्समध्ये ॲडमिट आहे. एकांना थोडी ब्रेन इंजुरी आहे. बाकी तर जवळपास सर्व स्टेबल आहे असं मी आता विचारलेलं आहे. कोणतीच जीवहानी झाली नाही, सर्वांचेच प्राण वाचलेले आहे आईच्या कृपेने. पण खऱ्या अर्थाने अशी घटना दुर्घटना होणे हे काही योग्य नाही आहे, याची चौकशी आम्ही करणार आहोत.
हे चौकशी नेम आपण चौकशी करणार आहे, पण त्याच्यासाठी अशी काही कालमर्यादा ठरवून देणार की किती दिवसात चौकशी करा आणि काय कसं पुढचं काय?
त्याच्यामध्ये व्ही एन आय टीची चौकशी केली पाहिजे. अजून काही कुठल्या कुठल्या चौकशा करावं लागतील, कारण अधिकारी N M R D A, हे काही कोराडी महालक्ष्मी संस्थांचं काम नाही आहे. हे N M R D A सरकारच्या माध्यमातून आपण एन एम आर डी एला हे काम दिलं आहे. त्यानंतर व्ही एन आय टी याच्यावर देखरेख ठेवतं, त्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी आहे ती देखरेख ठेवतं, तीन देखरेख ठेवतं, तीन विभाग. आणि त्यानंतर मग कॉन्ट्रॅक्टर काम करतं. आर्किटेक्ट डिझाईन फायनल करतात, इंजिनिअरिंग फायनल होतं, इतकं मोठं डिझाईन करतात. बघितलं तर मोठे मोठे गेटचं काम चालू आहे, हायवेला सुरू आहे, दोन गेटचं काम चालू आहे. नेमका इथेच हा का पडला, काय तिथे टेक्निकल चूक झाली आहे, हे जरा एकदा चेक करून मगच त्याचा निर्णय. पण चौकशी महिन्याभरात केली पाहिजे आणि महिन्याभरात त्याचा रिपोर्ट मागवू.
निकृष्ट दर्जाचं सिमेंट आणि लोखंड यामध्ये दिसून पडतंय, तर
प्रथमदर्शनी काही
तुम्हाला त्याच्या चौकशी अंती निकृष्ट आहे की चांगला आहे की वाईट आहे हे नंतर ठरवता येईल.
यासाठी.
आपल्याला चौकशी याची केली गेली पाहिजे का, तर केली गेली पाहिजे. कारण तीन गेटचं काम चालू आहे. दोन गेट त्यांनी व्यवस्थित कास्ट केले आहे. एक गेटला काय झालं, कुठले बीम चुकले, काय चुकले, नेमका काय स्पॅन चुकला का किंवा काय झालं एकदा चेक करावं लागेल. डिझाईन चुकले काय चेक करावं लागेल. डिझाईन करताना स्ट्रक्चरल डिझाईन चुकले काय चेक करावं लागेल. मग डिझाईन जर बरोबर होती तर मग कास्टिंग बरोबर झालं नाही काही चेक करावं लागेल. खरं तर ह्या सर्व गोष्टी चेक करण्याच्या आहेत. त्यामुळं महिनाभराच्या आत त्याची चौकशी करू.
सर, ही जी घटना घडली त्याच्या मागे काहीतरी चूक झालीच असेल, ते चौकशी ती पुढे येईल. पण ज्या बीबीजी कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याच्याकडे हेच काम नाही तर भरपूर याच्या इतरही काम आहे, तर कुठेतरी त्या कामाला काही प्रतिबंध बसेल का की काय नेमकं पुढच्या कामाची प्रक्रिया काय?
चौकशी केल्यानंतर शेवटी बाकी कामाचा या कामाचा काही संबंध नसतो. ज्या कामात घ हे झालं आहे, ज्या कामामध्ये या ठिकाणी हा ॲक्सिडेंट झाला आहे, हा जो मोठा दुर्घटना झाली आहे, या कामाचं चेकिंग केलं पाहिजे. बाकी इतर ठिकाणी कामं चालू असतील त्याचा का याचा काही संबंध नाही, पण या ठिकाणी जे काम चालू आहे त्याची चौकशी मात्र ह्या घटनेची झाली पाहिजे. याकरता महिनाभराच्या काळामध्ये company, P M C, N M R D A आणि संबंधित सर्व आर्किटेक्ट, डिझाईन सर्वांची चौकशी आपण करणार आहोत.
जे
मध्ये आहे आणि तुम्ही काही राजकीय सांगतात त्याबद्दल मी आज काही बघितलं नाही. कोण काय संजय राऊत काय बोलले, कोण काय बोलले माहिती नाही. मी सरळ बुलढाण्यावरनं अमरावती, अकोला करत करत कल्याण डोंबिवली कमिशनरनी असा आदेश, कुठल्या शेवटी कुठल्या कोड असतं, शेवटी महानगरपालिका चालवताना नियम नियम कायदे बघतो आपण, कुठल्या नियमाने काढला, कोणी त्यांना निवेदन दिलं असं करायला, हे वगैरे चेक करावं लागेल. कल्याण डोंबिवली काय झालं एकदा मला चेक करावं लागेल.
साहेब, या घटनेतील जखमी झाले त्याच्यावर काही आपण शासकीय मदत काय देणार आहोत किंवा काय?
सर, जे इंज्युअर झाले त्यांना काही आपण मदत देणार आहे
तर जखमीचा मी तेच सांगतो, मी आत्ता सरळ पोहोचलो आहे.
ज्या कंपन्यांना?
मी काल बुलढाण्याला होतो, मग अकोला आणि अमरावतीवर सरळ या ठिकाणी आलो आहे. आता मी त्या ठिकाणी जे काही जखमी आहे त्यांचं त्यांना मदत झाली पाहिजे, जे डिस्चार्ज झाले आहेत त्यांच्या त्यांनाही पुढच्या काळात त्यांची घरची परिस्थिती काय आहे त्यांना पूर्ण मदत केली गेली पाहिजे. याकरता मी आढावा घेणार आहे. सर्व एन एम आर डी आणि सर्व अधिकाऱ्याशी बसणार आहे आणि निश्चितपणे कोराडी महालक्ष्मी मंदिरात काम करताना कुठेही चूक होणार नाही याची काळजी मी पहिलेपासून घेतली आहे. मी स्वतः उभं राहून काम करतो या ठिकाणी. यापूर्वी तुम्ही बघितलं असाल, इतकं मोठं संस्थान या ठिकाणी उभं झालं, कुठेही टाचणीभर चूक झाली नाही आणि या ठिकाणी कुठेही कुठल्याही प्रकारचा कुठलाही भ्रष्टाचार सहन केला जात नाही. हा कोराडी महालक्ष्मीचा परिसर आहे. या ठिकाणी टाचणी टाचणी आम्ही तपासतो आणि त्यामुळं ही घटना झाली ही दुर्दैवी आहे. या घटनेच्या जे जखमी आहेत त्यांना पूर्ण काळजी घेणे, त्यांना चांगल्या हॉस्पिटलाइज करणे, त्यांची परिवाराची काळजी घेणे, ही सर्व जबाबदारी एन एम आर डी आणि सरकारची आहे. तरी आम्ही महालक्ष्मी मंदिराकडनं काही मदत करता येईल का तेही आम्ही करू आणि सरकारची मदत जी देता येईल तेही देऊ.
निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये.